10/2025 पाहू शकता. दिवाळीनिमित्त गावी आलोय आणि हे आमचे कुणाल शेठ आहेत.
आपला सातारा एक्सप्रेस, सातारा एक्सप्रेस.
गणपती मंदिर,
बाब्या, बाब्याला कोणत्या म्हणून बाब्या किती बाया बारा बाब्या
हा, बघूया बघूया.
सलग सलग सलग.
हो,
बाबा
गणपती बाप्पाचं लाईव्ह दर्शन
त्याला कोण ध्यान घेत घेत घेतात गावला.
कधी कधी करायला पाहिजे पण नाही भेटत त्या लोकांना.
नाही बकासूर पण आला ना, गरीब लोकांना पण बकासूर ही लोक आहेत ना, गरिबीतून वर आले.
नाही भेटत. हा. हा. गरीबच ना, त्यांना माहिती ना कशी काय गाडी मारायला.
त्यांच्या गाडी त्यांच्या गाडी बोलतात.
पाहू शकता मित्रांनो. पोरं आहेत मंदिरात. या या लवकर लाईव्ह या मित्रांनो. आपण YouTube live दाखवतोय. सचिन अचपळे, थोडी मुलाखत घेऊया. दादा, तुमचा भात किती भिजलं?
दादा, तो माझा बारका भाऊ आहे. आज तो मी बाहेर गेलो होतो, कामावर गेलो होतो, तो भास तो सांभाळत होता बघा.
तो सांभाळत होता का? ठीक आहे दादा, तुम्हाला काय वाटतं याबद्दल? पाऊस आज पडतोय, आज यांचं भात 4 वाजता भिजलं मित्रांनो.
काय
फार टेन्शनमध्ये आले, डोक्याला त्यांच्या टेन्शन आलेलं आहे की भात त्यांचा आज भिजलेला आहे. मित्रांनो, पाऊस बघा किती पडतोय, पाणी वगैरे भरलेलं आहे, पाणी भरलेलं आहे. तर थांबा 2 मिनिटं, मी आपलं व्हॉट्सअपला लिंक टाकतो, 2 मिनिटं थांबा. बघा जोरदार पाऊस आहे मित्रांनो, थोडं तुम्हाला दिसलं पाहिजे.
आई दाखवतोय.
बघा पाऊस पडतोय मित्रांनो.
मी म्हणतो आकाश म्हणतो काय माझा काही कशावर आहे इकडे आहे.
गणपती मंदिर आपलं, आमचे बंधू देखील आले आहेत इथे गावाला आज. तर मित्रांनो, हे गणपती मंदिराचा परिसर, आपला हा गणपती मंदिराचा हा परिसर, जोरदार पाऊस आहे मित्रांनो. हे बघा, थेट कोकणातून तुम्हाला आम्ही दाखवत आहे. पाऊस पडतोय बघा. लावणीचं कापणीचे दिवस आणि पावसाची सुरुवात.
सचिन अतपले, सचिन अतपले 2 मिनिटं इकडे येऊ शकता का? सचिन अतपले लवकर या. पावसा सचिन अतपले 2 मिनिटं इकडे या. आता किती होते बघ, 30 होते. तुला दिसतंय का मित्रांनो? गणपती मंदिर आहे आपलं, दाभोळे गावचं आराध्य दैवत श्री गणरायाच्या चरणी. मित्रांनो कसं आहे माहिती आहे का,
हॅलो.
थांबा सांगतो तुम्हाला 2 मिनिटं. गणपती मंदिर आहे आपलं. हे बघा, हे खास वसईतून आणले आहेत आणि पुण्यातून आणले आहेत, आमचे बंधू आहेत. आणि ह्यांना खूप टेन्शन आलं की त्यांचा आज भात भिजलाय. 4 माळ्या कापलेल्या होत्या तर भिजलाय त्यांचा भात.
हो, विचार येतो बा.
लाईट कशाला बंद केली रे पागल?
हा.
गणपती बाप्पा मोरया.
आमची पोरं मंदिरात बसतात, झोपतात इथे.
आता ही सर्व पोरं मंदिरात झोपणार आहेत. सर्व पोरं मंदिरात झोपणार आहे. टोटल आता 10 पोरं आहेत. मी नसतो मंदिरात झोपायला, कारण का आपल्याला थोडी भीती वाटते, काही प्रॉब्लेम आहेत त्याच्यामुळं आपण मंदिरात झोपत नाही. <laughs> पण ही सर्व आज झोपणार मंदिरात. आता 2 दिवस झाले सर्व पोरं आलेले आहेत गावाला. जरा का आपले शब्द चुकले तर थोडी क्षमा असावी.
आपली पोरं मंदिर सोडून कुठे जातच नाही.
आणि ही पोरं डेली मंदिरात असतात, सकाळ दुपार संध्याकाळ रात्रीपर्यंत.
ज्योतिर्लिंग मंदिरात जात नाही.
कधी या बिंदास, पोरं आपले असतातच.
मी पण म्हणजे विचार कुठे जा मंदिरात जा.
आता आज थोड्या वेळ काकडे घेऊन जातील.
<laughs> आता थोड्या टायमाने काकड्या चोरायला जातील, कारण का गणपतीमध्ये काकड्या नव्हत्या, त्याच्यामुळे आता काकड्या चोरायला जातील.
तुम्हाला Live दाखवतो मी.
आणि कुंट्या दादाला देखील आयटम भेटलेली आहे वाटतं, बघा फोनवर बोलतायत, काहीतरी गडबड असणारच कुंट्या दादाची.
आता राग उद्या. घडल्या पाहिजे.
हॅलो.
मित्रांनो, हा जो स्टेज आहे तिथे गेल्या वर्षी नमन झालेलं मागे गणेश जयंतीनिमित्त हौशी कलाकार नमन मंडळ घोलवली यांचं, आणि ह्या वर्षी देखील आहे हेच नमन. बघा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर.
पोरं घरी चालले जेवायला.
आता घरी चाललेत पोरं.
तर मित्रांनो, हे
हा
हे हे काय बोल माहिती आहे, जे कोकणात आहे ना, गावात आहे ना, मुंबईत कोकणात.
माझ्या आणि काय नाही, त्याला बोला, त्याला फोन करायचं, कुठे जायचं? नाही नाही, हाय माझं त्याला फोन करा, भाड्याने जाणार तरी.
जेवलो मी.
फोन करायचा त्याला पण माहिती. हा बोल, हा बोल. अरे माझा नंबर तर काय समजत नाही काय जणांना.
चला मित्रांनो, आता झोपूया.
आता
आता
कर बघूया काय
चला गणपती बाप्पा मोरया.
काय
आता पोरं येतील झोपायला, परत उद्या दाखवूया आपण लाईव्ह.
बघा मित्रांनो, आता ह्या पोऱ्याचं लग्न पण आहे यावर्षी
हॅलो
करायचं आहे, पण पोरगी नाही अजून भेटत.
हॅलो,
थेट लाईव्ह आज आपण दाखवतो यांना.
हे नाच आहे, नाच आहे नाच. हॅलो,
हॅलो.
आपला पडल्यात
हॅलो. हॅलो.
गाडी आणली.
काय काय जेवलात?
हॅलो
जेवलात?
हॅलो,
केलं दुपारी.
थांब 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 थांब
हम्म.
थांब थांब
काय एवढा काय?
थांब रे.
तसंच खायचं ना, बाकीचं खायचं. हम्म. आणि जेवलो. हम्म. हम्म. ठीक आहे. काय बोलू? हम्म.